घरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये सध्या आनंदाचे वातावरण दिसत आहे. या मालिकेत जानकी आणि ऋषिकेश यांचा गृहप्रवेश होणार आहे. जानकीने सर्व संकटांना तोंड देत रणदिवे यांच्या घरी गृहप्रवेश केला आहे. त्यावेळेस पाहुणे कलाकार उपस्थित होते. त्यामध्ये आदेश बांदेकर, सुचित्रा बांदेकर आणि गिरिजा प्रभू पाहुणे कलाकार म्हणून आले होते. तर तुम्हाला जानकी आणि ऋषिकेश यांची जोडी आवडते का?